मी चिंकी, दिसायला साधीभोळी आणि गोंडस दिसत आहे मी शकलवरून तशी. फक्त पट्ट्याने मला नाही का एकच एक व्यक्ती आल्यावर बांधून ठेवतात, ती म्हणजे ना आमची घरची भांडेवाली. ही आली ना, काय माहीत माझ्या डोक्यात कुठले किडे धावतात की मला हिच्यावर भुंकायलाच होतं. तशी मी दिसायला किती गोड आहे ना, वाटतं का कोणावर भुंकत असेल म्हणून? कतई भुंकत नाही. आणि ही जी व्हिडिओ काढत आहे ना, ही माझी फेवरेट. करू नकोस, मी भुंकेन भुंकेन बरं मी खरंच. आत्ता मला शेपटी हलवावीशी वाटत आहे, कारण की ही घरात येईन बया आणि मी हिचं तंगडंच पकडल असं मला वाटते. येते की काय ही? हीच ती, हीच ती, हीच माझी जानी दुश्मन. पण मला कधी हिच्यासमोर सोडलं जात नाही, नाहीतर नक्कीच मी हिचं एखाद दिवशी पाय पकडला असता. माहीत नाही काहून का ही दिसली का मला रागच येतो. आणि ह्या चिटकीला इथं कशाला बसवलेलं आहे? भुंकल्यानंतर रडाली ही अलगसे. हिच्यामुळे पण मला शिव्या खायला लागेल. आत्ता भुकतोच भुकतोच. सोड मला, सोड सोड म्हणते ना, दाखवतोच हिला मी. आई रामा, ही रडायला लागली. आता हिच्या वाटणीच्या शिव्या मलाच खावं लागेल. मी किती मासूम पर बदनाम ह्या पोरीपायी. किती छान आहे ना मी चिंकी.